परमेश्वर कदम साहेब.
बरोबर.
की ती जी भाजी मंडीची जागा आहे तर खूपच अपुरी जागा आहे एवढे आणि दुकाने जास्त असल्यामुळं मध्ये जा लोक बसू.
आता काय सांगता येत नाही दोघांमध्ये.
तुमचे आवडते उमेदवार?
नाही नाही, आवडते काय सांग.
काय सांगता येत नाही का? नमस्कार, मी प्रमोद हातागळे. नगर परिषदेच्या निवडणुका फक्त 10 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि सोनपेठ तालुक्यामध्ये जनतेचा कौल कोणत्या नगर अध्यक्षाच्या बाजूने राहणार आहे तेच पाहणार आहे. मंडळी, सोनपेठ शहराविषयी जर थोडक्यात तुम्हाला माहिती सांगायची असेल तर सोनपेठ शहर एकेकाळी कापूस बाजारपेठेसाठी प्रसिद्ध होते. असं सांगतात की मराठवाड्यातील बहुतांश शेतकरी या सोनपेठमध्ये आपला कापूस विकायला आणत होते, पण आता ही कापसाची बाजारपेठ बंद झालेली आहे. याच सोनपेठमध्ये जो काही सोन्याची बाजारपेठ होती, ती सोन्याची बाजारपेठ देखील आता अधोगतीला आलेली आहे. आणि याच सोनपेठमध्ये जो काही मजुरांचे प्रश्न आहेत, जो काही आरोग्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांनी आता गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. आपण हे सगळे काही प्रश्न या सोनपेठ शहरातील नागरिकांना विचारून, नागरिकांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, नागरिकांसमोर काय काय समस्या आहेत आणि या नागरिकांच्या मनामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये कोणता उमेदवार महत्त्वाचा असेल ते आपण सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आमचे हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. आपण या ठिकाणी अनेक नागरिक आहेत, इथं फुल विक्रेते आहेत. फुल विक्रेत्यांना आपण त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करू. तर काय सांगाल, आता नगर परिषदेच्या निवडणूक आहे, तर तुमचा आवडता उमेदवार कोण आहे?
आवडता उमेदवार आमचा प्राधान्य परमेश्वर कदम साहेब.
बरोबर. त्यांच्या विरोधामध्ये जे काही राठोड सर आहेत, राठोड जे काही 25 वर्ष होते म्हणून नगराध्यक्ष, ते का नको?
नाही नाही, आवडत्या म्हणजे त्यांच्या विरोधात म्हणता येत नाही. कसं आहे, आपल्याला जर कोणाला पाठिंबा द्यायचा नसेल तर आपण त्याला विरोध बी करू शकत नाही. फक्त एक आपण आपलं एक वैयक्तिक मत सांगावं लोकांना, जनतेला.
बरोबर.
असं कोणाला विरोध आणि त्याची सत्ता होती, त्यांनी काय केलं नाही केलं ह्या बाजूला आपल्याला पडायचं नाही. आपली एक पसंती म्हणून सांगावं बाकी.
बरोबर. इथं या शहरामध्ये आलो, अनेक प्रश्न जनतेने माझ्यासमोर मांडले. भाजी विक्रेते जे आहेत त्यांची जागा, त्यांच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. तुम्हाला काय याविषयी माहिती आहे का?
म्हणजे स्थानिक जे आपल्या सोनपेठ तालुक्यातले भाजी विक्रेते आहेत ना त्यांना कमी आणि जे बाहेरचे आहेत, माजलगावचे, बीडचे व इतर परिसरातले जे बटाटा आहे, तरकारी आहेत ना, त्यांना समजा जास्त इथं जागेमध्ये अतिक्रमण केले सोनपेठच्या. आणि स्थानिक जे शेतकरी छोटे छोटे आहेत, घरगुती माळ होते, त्यांना समजा व्यवस्था नाही आहे.
मंडळी, हे होते फुल विक्रेते, यांची पसंती जे काही येणाऱ्या 5 वर्षामध्ये या शहराचा विकास करू शकतील ते फक्त परमेश्वर भाऊ कदम, त्यांना त्यांनी पसंती दिलेली आहे. या ठिकाणी अनेक दुकानदार आहेत, त्या दुकानदारासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. तर काय सांगाल आता, काय नाव आहे तुमचं?
सईद.
सईद, काय करता तुम्ही?
अभी तो पढ़ाई चालू है.
पढ़ाई चालू है. कौन सी क्लास में हो?
अभी 12th.
12th. अब अभी आने वाले जी का जो कि विधान ये जिला परिषद है, कौन से तुम कैंडिडेट को चुनना चाहोगे?
अभी तो
क्या है कि हम इधर हैं नहीं, यहाँ के नहीं है.
हाँ, कहाँ के हो?
हम बीड़ के हैं.
ठीक आहे. पाहू शकता मंडळी, या ठिकाणी अनेक नागरिक आहेत, त्या नागरिकांचे अनेक प्रश्न आहेत. इथे कपड्याचं दुकान आहे. कपड्याच्या दुकानातील जे काही दुकानदार आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, काय करायला? हिसाब मांडतात का?
नाही, बसलो.
बरं बरं. आता नगर परिषदेच्या निवडणूक आहेत 10 दिवसावर, माहिती आहे का नाही?
नाही, काही कल्पना नाही.
माहिती नाही का? कल्पना नाही का?
मी येत नसतो दुकानी, मी आज सहज आलो इकडे.
बरोबर.
काही माहीत नाही मला राजकारणाबद्दल.
नगर परिषदेच्या निवडणुका 10 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यांना काहीच कल्पना नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण अनेक या शहरातील जे काही नागरिक आहेत, सामान्य नागरिक आहेत, त्या सामान्य नागरिकांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, तुम्ही पाहत राहा MN news Sonpeth. घेतलं? हं? गेल्या एक तासापासून मी परभणी जिल्ह्यातील सोनपेठ शहरामध्ये आहे मंडळी, आणि या शहरामधील जे काही सामान्य नागरिक आहेत त्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न उद्भवलेले आहेत, त्यांच्या समोर ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व काही आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत अननस विक्रेते आहेत, गाड्यावर अननस विकत आहेत. काय सांगाल, या शहरामध्ये जे काही आता नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, मागील 25 वर्षामध्ये आणि आता पुढच्या 5 वर्षामध्ये काय तफावत आहे?
नाही, आपल्याला त्याच्यामध्ये काय आणखीन काय सांगता येत नाही.
काहीच बरं, तुमचा आता जे काही नगर अध्यक्ष होणार आहेत, राठोड किंवा कदम, दोघांपैकी कोणाला पसंत?
दोघं कुणी घेऊ शकता, आता काय माहीत नाही आता.
तुमची पसंती कोणाला? तुमचे आवडते उमेदवार?
नाही, काय सांगता येत नाही. आता काय सांगता येत नाही दोघांमध्ये.
तुमचे आवडते उमेदवार?
नाही नाही, आवडते काय सांग
काय सांगता येत नाही का? त्यांनी सांगितले की आता काय सांगता येत नाही, आवडते उमेदवार कोण असणार आहेत, मी याच्यावर काही बोलू शकत नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. कदाचित ते गोपनीयतेचा जो काही गोपनीयतेविषयी त्यांच्या काही सूचना आहेत होणार आहेत आता 10 दिवसावर आलेले आहेत, त्याच्याविषयी काय माहिती आहे का नाही? <laughs> माहिती आहे का नाही त्याच्याविषयी काय? नगर परिषदेच्या निवडणूक होणार आहेत तुमच्या शहरामध्ये 10 दिवसांनी, त्याच्याविषयी काय बोलाल तुम्ही? हं? कसं काय इकडे हे हे माईक धरा तुम्ही, लावा. हा? काहीच इंटरेस्ट नाही का? जे काही भाजी मार्केट आहे त्या भाजी मार्केटमध्ये आहे आणि या भाजी मार्केटची जी काही अधिकृत जागा होती ती अधिकृत जागा गिळंकृत केलेली आहे अशी अशी इथल्या नागरिकांना सांगितलेली आहे. त्या भाजी मार्केटची जागा जी होती ती इथल्या जे काही प्रशासन आहे, स्थानिक प्रशासन आहे, त्या स्थानिक प्रशासनाने गिळंकृत केलेले आहे. काय सांगाल काका, हे जे काही भाजी मार्केट आहे ना, याची एक अधिकृत जागा होती म्हणे, पण ती जागा त्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे, त्याच्याविषयी काय माहिती आहे का नाही तुम्हाला?
म्हणजे भाजी मंडीचं आहे.
हां, ह्या भाजी ही तुम्ही इथं जे बसलात ना, याच्यासाठी एक अधिकृत जागा होती शासनाची तुम्हाला बसण्यासाठी, पण ती जागेवर अतिक्रमण केलेलं आहे असं अनेक नागरिकांनी सांगितलेले, त्याच्याविषयी काय?
हां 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 हां. नाही नाही, आमची मागणी अशी आहे की ती जी भाजी मंडीची जागा आहे तर खूपच अपुरी जागा आहे एवढे आणि दुकाने जास्त असल्यामुळं मध्ये लोक बसू शकत नाही एवढे.
हां. हं, हं,
त्याच्यामुळं नाईलाज बाहेर बसावं लागतं आहे. आता आम्ही निवडणूक झाल्यानंतर जे बी आता निवडून येते त्यांना मी हेच मागणी करणार आहे, बुवा थोडी मोठी जागा आम्हाला नवीन चांगली बनवून द्या, कारण त्याच्यामध्ये अपुरी जागा असल्यामुळे तिथे कुणी बसू शकत नाही.
हं, हं, हां, हं,
मध्ये मग बसू शकत नसल्यामुळे ते त्या जागेमध्ये आता एक शाळा चालू आहे समजा, कारण त्याच्यामध्ये दुकाने जास्त आहे आणि जागा छोटी आहे ते.
हं, हां, हां, हां,
कारण भाजी मंडी बनवून बी कमीत कमी 30-40 वर्ष झालेली आहे.
हां,
त्यावेळेस संख्या कमी होती, आता संख्या वाढलेली आहे.
हं, हं,
तर त्या हिशोबानं त्याच्यामध्ये एवढे दुकानं बसू शकत नाही.
हं. आता तुम्ही इथे जे विकता हे सफरचंद वगैरे, तिथे काही अडचण नाही का तुम्हाला?
नाही, अडचण काहीच नाही.
हां,
नाही, अडचण काहीच नाही. सगळ्या कसं आता संख्या जास्त असल्यामुळं रोडवर बसावं लागतं ना.
बरं बरं.
हा, ज्यावेळेस समजा आता एखादी भाजी मंडीचा समजा मोठी बनवून देतात सगळे लोक बसायसारखी, त्यावेळेस सगळे मध्ये शिफ्ट होतात.
हं,
आता ही भाजी मंडी खूप छोटी आहे, अपुरी आहे.
हं,
ह्याच्यामधले 50% लोक मध्ये बसू शकत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे.
हं, हं. आता तुम्ही
हां, आता ज्यावेळेस बी आता इलेक्शन होईल, आम्ही जे बी आता नवीन अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही मागणी करू बा एक आम्हाला चांगली सुसज्ज मोठी भाजी मंडी बनवून द्या, जे की सगळे लोक मध्ये बसू हा, आता सध्या आमच्या आवडीचे म्हणायचं म्हणलं तर सध्या आम्हाला दोन्ही सेमच आहे सध्या.
तुमच्या आवडीचा अध्यक्ष कोण आहेत आता? आवडीचा अध्यक्ष तुमच्या?
काय
हां, मग दोघाला पण तुम्ही मतदान करणार आहे?
हा, नाही, आता ते आम्ही ते आता आम्ही सध्या कन्फ्यूज आहे कोणाला करावं म्हणून.
एकालाच मतदान करावं लागेल तुम्हाला कोणाला तरी. हां, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं ह्या मार्केटसाठी जागा कोण उपलब्ध करून देईल?
दोन्ही बी सेम.
कदम करून देतील का राठोड करून देतील?
नाही, आता आम्ही काय म्हणतात, आता तर सध्या काही नाही. इलेक्शन झालं तर आम्ही जे बी अध्यक्ष येते त्यांना आम्ही मागणी करणार आहे व आम्हाला मोठी सुसज्ज चांगली भाजी मंडी बनवून द्या. आता ही बी भाजी मंडी आहे 40 वर्ष जुनी आहे आणि ते एकदम रिटायर व्हायला आलेली आहे, असं आमचं म्हणणं आहे.
हं, हं, हं. हे होते फळ विक्रेते होते, त्यांनी सांगितलेलं आहे की या भाजी मार्केटमध्ये जी काही जागा आहे आणि जी काही अधिकृत जागा होती ती जागा जी काही गिळंकृत केलेली आहे ना, ती फक्त अपुरी होती. आणि आता येणारा जो काही भावी नगरसेवक आहे त्या भावी नगरसेवकला आमची मागणी असेल की आम्हाला त्या भाजी मार्केटसाठी एक मोठी विस्तीर्ण अशी जागा उपलब्ध करून द्या. त्यांनी सांगितलेलं नाही की त्यांच्या पसंतीचा उमेदवार कोण असेल, नगराध्यक्ष त्यांच्या पसंतीचा कोण असेल, त्यांनी सांगितलं नाही की, पण त्यांनी सांगितले की जो काही उमेदवार निवडून येईल ना, जो काही नगराध्यक्ष होईल ना, त्यांच्याकडे आमची एकच मागणी राहील की आमच्या भाजी मार्केटसाठी आम्हाला एक मोठी जागा उपलब्ध करून द्या. कॅमेरामन महादेव.